आता कर्जमाफीनंतर गुलाब, मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे. आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला ठेचा आणि भाकर घेऊन येणार आहोत. आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीसगावला. गावात यापर्यंत मी आलेलो आहे. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, ते माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे. त्याच्यानं इथपर्यंत आलो. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को.
गुलाबरावांच्या घरी जातायत का त्यांच्या गावामध्ये आलाय तुम्ही आता?
आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता चाळीसगावला माझी सभा आहे, पाच वाजताची सभा होती, मला दीड घंटे लागते. कर्जमाफी झाली का ठेचा आणि भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालत.
ठेचा भाकर आणि घेईल आणि गुलाबरावांना खाऊ घालेल. गुलाबरावांनी तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात तर येऊन दाखव.
घरी जात नाही
आलो ना तर मग तर कुठं काय गावातच आहे ना गुलाबरावच्या.
हम्म.
हा प्रश्न नाही नाही, कर्जमाफीनंतर मी घेऊन येतो ना ठेचा भाकर
मग आता काही गुलाबरावांची भेट वगैरे घेणार तुम्ही?
पण आता आता या आरती थांबलेले आहेत
विदर्भातला.
आता तेही थांबले, त्यांच्या घरात आहेत, तर तुम्ही आता
मला बाहेर.
नाही, मला मला दीड तास लागेल, वेळ लागेल, कारण तिकडे लोक लई थांबलेले आहेत. चाळीसगावला सभा आहे. इथपर्यंत आलं मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर, त्यांना विषय नहीं.
ओके.
लेकिन एक किसान का लड़का बन के आया हूँ, पहले दोस्त बन के आया था.
गुलाब भाऊ किसान का बच्चा है, बच्चू भाऊ भी किसान का बच्चा है, गुलाब भाऊ भी किसान का बच्चा है हमारा.
तो लेकिन किसान के
मग आता तुम्ही इथपर्यंत
चहा चहा
लिए लड़ना चाहिए.
बच्चू बच्चु भाऊ, तुम्ही आता इथपर्यंत आलात, हायवेने त्यांच्या गावापर्यंत पोहोचलात, पण घरी जाणार नाहीयेत.
पाण्यासाठी थांबले, चहा पाण्यासाठी थांबले गुलाब भाऊ. गुलाब भाऊ चहा पाण्यासाठी थांबले भाऊ.
नाही, मी मी माझ्या विदर्भातली चटणी भाकर घेऊन येणार. मला जायचं आहे सभेला.